आज गुरुवार 16 मे 2024. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने स्वर्गाकडे दृष्टी लावून म्हटले, हे पवित्र बापा, मी केवळ त्यांच्यासाठी नाही तर त्यांच्या वचनावरून जे माझ्यावर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठीही विनंती करतो की त्या सर्वांनी एक व्हावे. हे माझ्या बापा, जसा तू माझ्यामध्ये आणि मी तुझ्यामध्ये नसे त्यांनाही माझ्यामध्ये एक व्हावे, कारण तू मला पाठविले असा विश्वास जगाने धरावा. तू जो गौरव मला दिला आणि जो मी त्यांना दिला आहे, यासाठी की जसे आपण एक आहोत तसे त्यांनीही एक व्हावे, म्हणजे मी त्यांच्यामध्ये आणि तू माझ्यामध्ये, यासाठी की त्यांनी एक होऊन पूर्ण व्हावे आणि त्यावरून जगाने समजून घ्यावे की तू मला पाठविले आणि जशी मी माझ्यावर प्रीती केली तशी त्यांनी माझ्यावरही प्रीती केली. हे माझ्या बापा, माझी अशी इच्छा आहे की तू जे मला दिले आहे त्यांनीही जेथे मी आहे तेथे माझ्याजवळ असावे, यासाठी की जो माझा गौरव तू मला दिला आहे तो त्यांनी पाहावा, कारण जगाच्या स्थापनेपूर्वी तू माझ्यावर प्रीती केली. हे नीतिमान बापा, जगाने तुला ओळखिले नाही, मी तुला ओळखिले आणि तू मला पाठविले असे त्यांनी ओळखिले आहे. मी तुझे नाव त्यांस कळविले आणि कळवीन, यासाठी की जी प्रीती तू माझ्यावर केली ती त्यांच्यामध्ये असावी आणि मी त्यांच्यामध्ये असावे. चिंतन. आपण एक आहोत, एकच देवाची लेकरं, एक शरीर, एक बाप्तिस्मा, प्रभू येशू ख्रिस्ताचे एक शुभवर्तमान, एक आत्मा जो आपल्याला एकत्र बांधतो, एक प्रभू, एक चर्च, एक ख्रिस्त शरीर साक्रामेंत जो सर्वांना सामायिक आहे. त्या एकच प्रभूमध्ये आपण सर्वजण एक आहोत. आपल्यात मतभेद आहेत. आपण विविध मार्गाने विश्वास जोपासत असतो. आपण वेगळ्या प्रकारे दिसू शकतो, वेगळ्या प्रकारे प्रार्थना करू शकतो, भिन्न पेहराव करू शकतो, ख्रिस्ताच्या या एका शरीरात विभिन्न कार्य करू शकतो, परंतु विभिन्नता आपल्याला वेगळं करू शकत नाही. प्रभू येशूच्या प्रतिदीर्घ प्रार्थनेमध्ये त्यांना आपण सर्वांनी एक असावे त्यासाठी पित्याकडे मध्यस्थी केली आहे. जसा पिता त्यांच्याशी व ते पित्याशी एक आहेत, त्याप्रमाणे पवित्र आत्म्याद्वारे आपण एक असावे अशी कळकळीने त्याने पित्याला विनवणी केली आहे. खरं तर आपल्या प्रेमापोटी क्रुसाला स्वीकारण्यापूर्वी प्रभू येशूला आपल्याला त्याच्या प्रेमाच्या उंचीवर वाढवायचे होते. त्याला एक प्रकारे आपल्याला त्याच्या स्वतःच्या पातळीवर ठेवायचे होते.
त्याच्याकडे असलेले सर्व काही, त्याला मिळालेले सर्व काही आपल्याला द्यावे म्हणून तो आपल्याला देवपित्याला अर्जवे करतो. तू मला दिलेला गौरव मी त्याला दिला आहे. आणि हा समृद्ध वारसा मिळण्यासाठी आपण प्रथम आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे देव ही देणगी आहे की ती घेण्याद्वारे नाही तर देण्याद्वारे कार्य करते हे लक्षात घेतले पाहिजे. जर आपल्याला अंतःकरणात देव आहे जो देणगी आहे तर मग सर्व काही बदलते. पवित्र आत्मा आपल्यामध्ये ऐक्य आणि सुसंवाद वाढविण्यास आपणास संपूर्ण सत्याकडे नेत राहो.